आता एक्क्याण्णव ते शंभर मध्ये एकच संख्या आहे, ती आहे सत्त्याण्णव आणि ह्या सर्व संख्या आहेत पंचवीस, बरोबर. म्हणजे एक ते शंभर पर्यंत एकूण किती संख्या आहेत? पंचवीस. आता याच्यामध्ये ही जी दोन दिसते आपल्याला संख्या आहे, ही समसंख्या आहे, बरोबर आहे. दोन ही एकमेव अशी समसंख्या आहे जी मूळ संख्या आहे, बरोबर है ना. ही लक्षात ठेवायचं कारण हा प्रश्न नेहमी येतो. दोन ही एकमेव समसंख्या ही मूळ संख्या आहे, है ना. याच्या व्यतिरिक्त कुठलीही संख्या समसंख्या नाही, ठीक आहे. ह्या बाकीच्या सगळ्या विषम संख्या आहेत आणि ह्या मूळ संख्या सुद्धा आहेत. का मूळ संख्या? कारण यांना एकनी आणि स्वतःनीच भाग जातो, म्हणजे बाकीच्या विषम संख्यापैकी एवढ्याच आहेत, पंचवीस विषम संख्या आहेत ज्या मूळ संख्या आहेत, ठीक आहे. आता बघा जोड मूळ संख्या. जोड मूळ संख्या म्हणजे लागून आलेल्या ज्यांच्यामध्ये फरक हा दोनचा आहे, है ना. ज्या मूळ संख्यामध्ये फक्त दोनचा फरक आहे, जसं की दोन आणि तीन ही होईल का? दोनच्या नंतर लगेच तीन आहे, एकचाच फरक आहे. बघा तीन आणि पाच च्या मध्ये चार आहे, म्हणजे तीन आणि पाच यांची जर वजाबाकी केली तर दोन येते. म्हणजे पहिली जोडमूळ संख्या कोणती झाली? तीन आणि पाच. त्याच्यानंतर पाच आणि सातच्या मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे, म्हणजे पाच आणि सात ही आहे दुसरी जोडी. त्याच्यानंतर अकरा आणि तेरा, बघा अकरा आणि तेराच्या मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. सतरा आणि एकोणावीसच्या मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे, सतरा आणि एकोणावीस, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे एकोणतीस आणि एकतीस, एकोणतीस आणि एकतीस यांच्यामध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर आहे एक्केचाळीस त्रेचाळीस, एक्केचाळीस आणि त्रेचाळीस ह्या दोन संख्यांमध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर आहे एकोणसाठ आणि एकसष्ट, एकोणसाठ आणि एकसष्ट. हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये एक नंबर आहे एकोणसाठ, साठ आणि एकसष्ट, साठ नाही आहे, ठीक आहे, एक नंबर मिसिंग आहे, म्हणजे ह्या जोडमूळ संख्या झाल्या, ठीक आहे. त्याच्यानंतर एकाहत्तर आणि त्र्याहत्तर, एकाहत्तर आणि त्र्याहत्तर, त्याच्यानंतर दुसरी नाही, म्हणजे बघा आठ जोड्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हा आठ. तर एक ते शंभर मध्ये संख्या एक पासून ते संख्या शंभर पर्यंत जोड मूळ संख्यांच्या जोड्या ह्या.